नमस्कार मैत्रिणींनो, आज आपल्याला डाळ बट्टी बनवायची आहे. त्याच्यासाठी हे 3 ते 4 वाट्या म्हणजे 5 वाट्या मोठं पीठ घेतलेलं आहे. आपण साधं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यात एक मोठी वाटी भरून रवा टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण जिरं टाकलेलं आहे, ओवा टाकलेला आहे, हळद टाकलेली आहे, हिंग टाकलेला आहे, जिरं टाकलं आहे आणि बडीशोप टाकलेली आहे. आणि एक ही जी मोठी तुम्हाला वाटी दाखवली, ही मोठी वाटी भरून त्याच्यामध्ये आपल्याला आपण रवा टाकलेला आहे. तर साधं 5 ते 6 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्याच्यात हे सगळ्या वस्तू टाकलेल्या होत्या. जिरं, ओवा मी तुम्हाला दाखवलेलंच आहे आणि थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि आपण ते 2-3 छोटे 2-3 चमचे असं तेल टाकलेलं आहे आणि हे असं पीठ मळून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपण हे डाळ बट्टीचं पीठ मळून घेतलेलं आहे. तर आपण या पिठामध्ये आपण मक्याचं पीठ टाकलेलं नाही आहे, साधं गव्हाचं पीठ घेतलं आणि त्याच्यात मोठी 5 मोठ्या वाट्या आपण गव्हाचं पीठ आणि 1 वाटी तांदूळाचं पीठ असं घेतलेलं आहे आणि किंचित चमचाभर डाळीचं पीठ टाकलेलं आहे. अशा पद्धतीने आपण हे बट्टीचं पीठ मळून घेतलेलं आहे. त्याच्यात जिरं, ओवा, हिंग, बडीशोप अशा पद्धतीने आणि मोहन म्हणजे तेल अशा पद्धतीने आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. तर चला तर मग आज आपल्याला आता बट्ट्या कशा करायच्या, आपण आता हे 5 मिनटं मुरू देणार आहेत. तर हे आमच्या मावशी करत होत्या आणि त्या मावशींनी ते पीठ बट्टीचं पीठ एका बाजूला आपण ही तुरीची डाळ, साधी तुरीची डाळ लावलेली आहे आणि आपण हे इडलीचं भांडं घेतलं आहे, त्याच्यात एक लिंबूची फोड टाकली आणि हे बघा अशा पद्धतीने मावशींनी हाताला तेल लावून घेतलेलं आहे आणि गोल गोल अशा ह्या बट्ट्या वाळत आहेत. हे बघा अशा मी तुम्हाला नीट दाखवता आल्याने हे बघा अशा पद्धतीने आपण इथे राऊंड करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तेल लावलेलं आहे आणि असा गोळा वळून आणि असं हे बघा अलगद अलगद असं दाबून आणि ह्या जी इडलीचं भांडं आहे त्याच्यात ठेवत आहोत. हे बघा अशा पद्धतीने बघा हातावर असा गोळा मळून घेतला, त्याच्यामध्ये थोडंसं तेल लावलेलं आहे आणि पोकळ अशी पोकळ अशी लोई तयार करून घेतली. हे बघा अशी पोकळ अशी लोई तयार केली आणि अशी दाबून घेतली आणि अशी आणि आपण आता ह्या इडलीच्या भांड्यात अशा ठेवत आहोत. तर इडलीच्या भांड्यात पटकन उकडून जातात आणि इडलीच्या भांड्याला आधी खाली तेल लावून घेतलेलं आहे आणि हे बघा अशा पद्धतीने परत एकदा मी तुम्हाला करून दाखवत आहे त्यांनी. हे बघा मध्ये तेल लावून घेतलं आहे, वाटीसारखं तयार करून घेतलेलं आहे आणि हे ते असं पोकळ तयार करून आणि आपण तिथे हे बघा, अशा पद्धतीने छान अशा सोप्या पद्धतीच्या ह्या डाळ बट्ट्या आहेत. आणि आपल्याला जर पटकन काहीतरी वेगळं करायचं असेल तर अशा पटकन आपल्याकडे जर दळलेलं नसेल बट्टीचं पीठ तर अशा पद्धतीने आपण घरातच पटकन अशा ह्या स्वादिष्ट बट्ट्या डाळ बट्ट्या बनवू शकतो. मध्ये तेल लावायचं आणि वाटीसारखं करून आणि ते हे बघा अशा पद्धतीने ह्या कुकर इडलीच्या भांड्यात आपण उकडून घेत आहोत. एका बाजूला आपली साधी वाटीभर तुरीची डाळ लावलेली आहे. तर तुरीचं वरण कसं ते बट्ट्यांचं वरण कसं करायचं ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने, जास्त काही आपल्याला साहित्य लागणार नाही आहे, अगदी सोप्या पद्धतीने. हे बघा अशा पद्धतीने परत आपण दुसरी एक प्लेट ठेवलेली आहे असे. तर इथे आपण बघा इथे वरणाला फोडणी देण्यासाठी इथे गूळ आणि आमसूल असं भिजत टाकून ठेवलेलं आहे. गूळ आमसूल असं भिजत टाकलेलं आहे. एका बाजूला वरणाची वाटीभर वरणाची डाळ शिजत आहे. तर इथे बट्ट्या होत आहे. तर आपण इथे बट्ट्या वाफवून घेत आहोत. त्या 10 ते 15 मिनटं बट्ट्या तयार झालेल्या आहेत. हे बघा अशा पद्धतीने आपण इथे चमच्याच्या साहाय्याने असे बघून घ्यायचे आहे शिजल्या का नाही. हे बघा अशा पद्धतीने ह्या ठिकाणी जर आपल्या त्या याला लागलं तर हे बघा वरणाची डाळ इकडे तयार झालेली आहे. मी म्हटलीच. आणि ह्या ठिकाणी गूळ आहे आपण आणि फोडणीसाठी जिरं हिंग असं काढून ठेवलेलं आहे. हे बघा याच्यात आपण आता इथे तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये आधी लसूण टाकलेला आहे बारीक चिरून. आपण लसूण बारीक काढून टाकलेला नाही, बारीक चिरून घेतलेला आहे. अगदी मी तुम्हाला म्हटली साध्या पद्धतीचं आपण वरण करणार आहोत. लसूण छान तडतडत आहे. त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी लसूण तडतडला की आपण इथे जिरं टाकणार आहोत. हे बघा असं जिरं टाकणार आहोत. जिरं छान तडतडलं की त्याच्यात आपण कढीपत्ता टाकणार आहोत आणि हिंग टाकला आहे. कढीपत्ता आणि हिंग, हिंगाने छान चव येत असते वरणाला. वरणाला हिंग जर टाकला तर जे आहे वरण त्याच्याने पित्त होत नाही, तुरीच्या डाळीने पित्त होत नाही. एक चमचा मसाला टाकलेला आहे आणि एक चमचा आपण इथे वरणाची डाळ टाकलेली आहे, जेणेकरून ते जळू नये. आपण जो मसाला टाकला आहे तो करपू नये. नंतर आपण ह्या ठिकाणी बघा असं वरण टाकून घेतलेलं आहे.
आणि आपण इथे गूळ आणि जे आमसूल होतं ते सुद्धा वरणात टाकून घेणार आहोत. आंबट गोड वरण करणार आहोत आपण डाळ बट्टीबरोबर. आणि आता आपण इथे थोडंसं पाणी टाकून आणि उकळू देणार आहोत. या पद्धतीने आपण आता इथे ती वरण जे आहे ते ढवळून घेत आहोत. तुम्हाला वाटेल तेवढं वरणात थोडं पाणी टाकू शकता. ते बघा, असं मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि वरण आता आपण इथे उकळू देणार आहोत. तोपर्यंत आता आपल्या इकडे बट्ट्या आपण काढून घेतलेल्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीने बट्ट्या काढून घेतल्या आहेत आणि असे चार भाग करत आहोत. असे चार भाग करून घेत आहोत. छान अशा बट्ट्या तयार झालेल्या आहेत आपल्या. हे बघा, अशा पद्धतीने आपण ह्या बट्ट्या तयार झालेल्या आहेत आपल्या. चार तुकडे करून घेतलेले आहेत आपण आणि एका बाजूला आता कढईमध्ये तेल गरम करत आहोत. तर इथे आपण तळू शकतो. तुम्ही शेलो फ्रायसुद्धा केल्या थोड्याशा तरी चालेल. तुम्हाला जर तळलेल्या खायच्या नसतील तर तुम्ही साध्या थोडं तव्यावर तेल टाकून आणि थोडे फ्राय केल्या तरी चालेल. पण इथे ज्या होत्या तर आमच्या घरी पाहुणे आलेले होते आणि त्यांच्यासाठी करायच्या होत्या, त्याच्यामुळे आपण ह्या तळून घेतलेल्या आहेत. आता ह्या अशा आपण थोड्या लालसर तळून घेणार आहोत. हे बघा, अशा छान अशा तळून घेतलेल्या आहेत आपण इथे आता बट्ट्या. हे बघा, अशा पद्धतीने आपण आता इथे तळून घेतलेले आहेत. असे छान अशा खरपूस तळून घेतलेले आहेत आणि आपण आता त्या एका साईडला एका कढईत काढून घेतलेले आहेत, चाळणीत काढलेले आहेत. खाली तेल वाटलंच तर तेल नितरून जाणार आहे. तुम्ही बटर पेपरवर जरी काढल्या तरी त्याचं तेल निघून जाणार आहे. बघा, अशा पद्धतीने आपण बट्ट्या तयार झालेल्या आहेत, डाळ बट्टी.